मंदिर ही गोष्ट आपल्याला काय अ, धर्माच्या आधारावरती राष्ट्र उभं नाही करायचे, परंतु एकोणीसशे ब्याण्णवपासून ते दोन हजार चोवीसपर्यंत एक रखडलेली गोष्ट, ज्याच्यामध्ये आजपर्यंत इतक्या कारसेवकांनी ज्यांनी आपली स्वतःची आहुती दिलेली आहे. नाही, मला असं वाटतं तेव्हा तुम्ही कोणी तेव्हा नसाल, अ, त्यावेळेला दूरदर्शनवरती एक काही स्लॉट्स यायचे अ, वेगवेगळ्या काही चॅ चॅनल्सचे अर्ध्या अर्ध्या तासाचे, त्याच्यामध्ये शरयू नदीमध्ये अ, अ, टाकून दिलेली कारसेवकांची प्रेतं, त्यांना ज्या प्रकारच्या गोळ्या घातल्या गेल्या होत्या त्या आंदोलनामध्ये जे कारसेवक मारले गेले होते, मला असं वाटतं त्या सगळ्या कारसेवकांचे आत्मे शांत झाले असतील आणि अ, ते राम मंदिर उभं राहिल्यावरती. आणि एक निश्चित जर इतक्या वर्ष प्रलंबित राहिलेला प्रश्न जर NarendraModi नसते, जरी सुप्रीम कोर्टाने आदेश दिलेला असला तरी, जरी ते नसते, जर ते नसते तर राम मंदिर उभंच राहू शकलं नसतं. हा तसा म्हणजे अनेक जसे पेंडिंग विषय आहेत तसा हा एक तसाच राहून गेला असता विषय.